Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नाहीये तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच जे अपडेट्स असतात ते अपडेट्स तुम्हाला टाइम टू टाइम मिळत राहतील. तर मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेचे जे अर्ज बंद झाले होते त्यामध्ये ते आता चालू करण्यात आलेले आहेत. अर्ज ऑनलाईन करण्यास सुरुवात झालेली आहे. तर त्यामध्ये काही बदल आहेत, तर ते बदल काय असणार आहेत ते तुम्हाला आज या व्हिडिओमधून सांगतोय आपण. तर मित्रांनो, चला आपण पाहूया नेमके बदल काय झालेले आहेत. तर बघा, आपण महा महा बी ओ सी डब्ल्यू म्हणजे M A H A B O C W या वेबसाईटवरती आपण आलेलो आहोत, बरोबर. तर या वेबसाईटवर आल्यानंतर यांनी दिले बघा, मंडळाच्या आदेशानुसार दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून तालुका सुविधा केंद्रात डेटा एंट्रीचे काम बंद करण्यात येत आहे, बरोबर. म्हणजे पाच फेब्रुवारी पासून जे तालुका सुविधा केंद्र होते तिथले डेटा एंट्रीचे काम बंद करण्यात आलेलं आहे. बांधकाम कामगार आपले नोंदणी किंवा नूतनीकरण व लाभाचे अर्ज जे असतील ते ऑनलाईन पद्धतीने आपल्या सोयीच्या जागेवरून भरू शकतील. म्हणजे तुम्ही कोणत्याही ऑनलाईन जिथे सी एस सी सेंटर असेल, आपले सरकार केंद्र असेल, जिथे ऑनलाईन फॉर्म भरता येतो किंवा स्वतःकडे लॅपटॉप असेल तिथे ऑनलाईन फॉर्म भरू शकतात. यानंतर आहे, अर्ज भरल्यावर कागदपत्राच्या पडताळणीसाठी कामगारांना आपल्या सोयीची तारीख निवडावी लागेल. म्हणजे काय, कागदपत्राची पडताळणी जी आहे ती ऑनलाईन, आधी जसं होतं ऑनलाईन डायरेक्टली सगळ्या गोष्टी व्हायच्या, तर आता पडताळणीची तारीख नोंदवावी लागेल आणि सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून या तारखा निवडण्याची सुविधा दिलेली आहे, बरोबर. तर या ज्या तारखा आहेत त्या तारखा निव निवडण्यासाठी सुविधा सहा फेब्रुवारी पासून पुढची तारीख आपण दिलेली आहे. यानंतर निवड निवडलेल्या तारखेस मूळ कागदपत्रासह निवडलेल्या सुविधा केंद्रावर हजर राहावे हजर राहावे लागेल. म्हणजे काय की जे कागद डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत आपण, तर का जे नोंदणी केलेली आहे ते हार्ड कॉपी घेऊन आपल्याला त्या जिथे आपण तारीख निवडली आणि आपल्याला तारीख नंतर एक केंद्र दिलं जाईल त्या ठिकाणी आपल्याला हजर राहायचं आहे, बरोबर. यामध्ये बघा, ला खाली दिलं त्यांनी लाभाच्या कागदपत्राच्या पडताळणीसाठी जागा व तारीख निवडण्याबाबत. तर ही जागा आणि तारीख कशी निवडायची, तर ज्या लोकांनी I W B M S प्रणालीद्वारे कागदपत्राच्या पडताळणीसाठी अगोदरच तारीख घेतलेली आहे त्यांची ती तारीख रद्द करण्यात आलेली आहे. आता ते कामगार भरलेल्या आता ते कामगार भरलेल्या लाभाच्या अर्जाच्या कागदपत्राच्या पडताळणीसाठी दिलेल्या लिंकवरून नवीन तारीख निवडू शकतात. म्हणजे काय, ही जी लिंक आहे या लिंकवरून तारीख निवडू शकतात, बरोबर. यामध्ये दिले त्यांनी की रद्द रद्द झालेल्या तारखेऐवजी नवीन तारीख निवडण्यासाठी change claim appointment appointment date या बटनावरती क्लिक करावे लागेल. काय, चेंज या अपॉइंटमेंट डेट या बटनावरती क्लिक करावं लागेल मित्रांनो.
आपण या बटनावरती क्लिक केल्यानंतर सिस्टीम आपल्याला एक नोंदणी क्रमांक विचारते. नोंदणी क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जे रजिस्टर नंबर दिलेला आहे आपण त्याच्यावरती ओ टी पी येईल आणि ओ टी पी पडताळल्यानंतर तुम्हाला ज्या लाभाच्या अर्जाची तारीख बदलायची आहे त्याचा पोचपाती पोचपावती क्रमांक भरायचा आहे, बरोबर. जी पोचपावती आपल्याला दिली आहे त्या त्यांचा नंबर नंबर भरायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही कागदपत्रा पत्राच्या पडताळणीसाठी जागा व दिनांक निवडू शकतो, बरोबर. त्यानंतर अर्ज प्रणालीमध्ये सबमिट करायचे आणि ते आपल्याला होणार आहे, बरोबर. आता इथे वर बघा एक पट्टी येते, पट्टी वाचून पट्टीवरती नोटिफिकेशन येते, ती नोटिफिकेशन तुम्हाला मी वाचून दाखवतोय. तर बघा, नव्याने नोंदणी किंवा नूतनीकरण अर्ज संगणक प्रणालीवर सादर करण्याकरिता संबंधित बांधकाम कामगारांनी आपल्या मूळ कागदपत्रासह नजीकच्या तालुका कामगार सुविधा केंद्रात उपस्थित राहावे. म्हणजे काय, आधी एक तालुका जिल्ह्याच्या ठिकाणी फक्त ऑफिस होतं, तालुक्याच्या ठिकाणी नंतर आत्ता आत्ता ऑफिस झालेले आहे. तर प्रत्येकाने आपापल्या तालुक्याच्या ठिकाणी ओरिजिनल कागदपत्र जे आहेत, मूळ कागदपत्र आहेत ते घेऊन आपल्याला हजर राहायचं आहे. त्याशिवाय आपल्याला जे नूतनीकरण असेल किंवा नवीन नोंदणी असेल ती होणार नाहीये मित्रांनो, बरोबर. हे थोडेसे बदल झालेले आहेत आणि ज्यांना अर्ज करायचा असेल त्यांनी संपर्क करू शकता. यामध्ये तुम्हाला पूर्णपणे मदत केली जाईल. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांना.